नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमची पेरणी आणि लागवड अत्यंत आनंदात होणार असून तुम्हाला या जून महिन्यामध्ये पुढील आठ दिवसामध्ये या चार योजनेअंतर्गत कमीत कमी पंधरा हजार रुपयांचा आर्थिक लाभ व जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपयांचा आर्थिक लाभ तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून थेट जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि ही एक अधिकृत अशी बातमी असून याची घोषणा स्वतः राज्य सरकारने केली असल्यामुळे तुम्हाला आता या पेरणीच्या मुहूर्तावर अत्यंत मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग त्या कोणत्या चार योजना असतील व त्यांच्या अंतर्गत कोणत्या शेतकऱ्याला किती रुपये वितरित करण्यामध्ये येणार आहेत, चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला माहीत असलेल्या योजनेपासून सुरुवात करूया. तर मग या महिन्यामध्ये सर्वात अगोदर येणाऱ्या वीस जून रोजी तुम्हाला पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये केंद्र सरकार जमा करणार आहे आणि हे शंभर टक्के कन्फर्म असून वीस जून रोजी तुम्हाला या योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण केंद्र सरकारकडून नक्कीच करण्यामध्ये येणार आहे. यासोबतच महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देखील याच दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे येणाऱ्या वीस जून रोजी तुम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे आता या दोन योजनेअंतर्गत चार हजार रुपये त्या वीस जून रोजी तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती सध्या राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी संयुक्तपणे जाहीर केली आहे. तसेच यामधील तिसरी योजना, ज्या योजनेअंतर्गतचा आर्थिक लाभ देखील तुम्हाला याच महिन्यामध्ये मिळणार आहे आणि ती योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा जून महिन्याचा हप्ता देखील तुम्हाला याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वितरित करण्यामध्ये येईल. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केली आहे. तसेच या जून महिन्यामध्ये तुम्हाला ज्या चौथ्या योजनांचा आर्थिक लाभ वितरित करण्यामध्ये येणार आहे ती शेवटची आणि महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना. हो शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्यामधील शेतकऱ्यांना खरीप हंगामाचा राहिलेला पीक विमा राज्य सरकार पुढील आठ दिवसामध्ये वाटप करणार असून त्यासाठी चार हजार दोनशे एकोणीस कोटी रुपयांची तरतूद देखील आता राज्य सरकारने केली असल्याची मोठी घोषणा ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवा दिवशी पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस केले आहे व ते म्हणाले की येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्हाला पीक विमा योजनेचा पैसा देखील तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवा दिवशी जाहीर केली आहे. त्यामुळे तुम्हाला आता या जून महिन्यामध्ये म्हणजे येत्या आठ दिवसामध्ये पी एम किसान योजनेअंतर्गतचे दोन हजार रुपये, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतचे दोन हजार रुपये व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये व शेतकऱ्याप्रमाणे व शेतकऱ्यांच्या शेती क्षेत्राप्रमाणे पीक विमा योजनेअंतर्गत दहा ते पंधरा हजार रुपयांचा आर्थिक लाभ असे एकूण कमीत कमी पंधरा हजार रुपये व जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपयापर्यंतचा आर्थिक लाभ तुम्हाला येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.